देगलूर नाका युनिटमध्ये चौफाळा सबस्टेशन आहे. त्यात देगलूर नाका, खुदवाई नगर, बिलाल नगर, रेल्वे ट्रेक असे चार फिटर आहेत. सदरील परिसरात ग्राहक संख्या जास्त व विजेची मागणी जास्त असल्यामुळे सध्यास्थितीत असलेले ट्रान्सफॉर्मर वीज पुरवठा करू शकत नाही. त्यामुळे सदरील परिसरात दहा एमव्हीएचे ट्रान्सफॉर्मर अतिरिक्त बसविण्यात यावे. तसेच जेईची नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते अय्यूब खान पठाण यांनी केली होती. अय्यूब खान पठाण यांचा मागणीला अनुकूल प्रतिसाद देत सदरील सबस्टेशनला जेईची नियुक्ती व पाच कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच येणाऱ्या रमजान महिन्यापूर्वी देगलूर नाका परिसरात सर्व डीपींचे मेंटेनन्स व वीज पुरवठा खंडित होणार नाही असे आश्वासन मुख्य अभियंता व कार्यकारी अभियंता यांनी दिले.
चौफाळा सबस्टेशनमध्ये आमचे ऑलरेडी जे ई होते, त्यांना चार्ज होता ॲडिशनल. त्यांचा चार्ज आम्ही आजपासून काढून तिथे आम्ही सेपरेट एक इंजिनियर दिलेले आहेत. तिथे कर्मचारी पण कमी होते. आम्ही आज पाच कर्मचाऱ्यांची तिथं ऑर्डर काढून त्यांना पण कामाला दिलं आहे आणि जो आपला हा इश्यू होता फ्यूज कॉलचा, आता हा बऱ्याच प्रमाणात कमी होईल.
रमजानचा महिना येत आहे साहेब आणि या वेळेत तिथं लोडशेडिंगचा खूप प्रॉब्लेम होतो, तर त्यासाठी काय आपले विशेष कार्य असणार का?
बिलकुल, रमजानच्या आधी आम्ही आमचे जितके काही गुत्तेदार आहेत सगळ्यांना इन्स्ट्रक्शन देऊन रमजानच्या आधी सगळ्या डी पी आरचं मेंटेनन्स करून, लाईनचं मेंटेनन्स करून म्हणजे ग्राहकांना कशा प्रकारे अखंडित वीज देता येईल हे पूर्ण प्रयत्न करूत आणि या रमजानमध्ये ग्राहकांना चांगली वीज मिळेल असं मला इथं शाश्वती आहे.